महाराष्ट्रासह देशातील अग्रगण्य राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारे न्यूज चॅनल म्हणजेच INDIA STAR NEWS LIVE. आम्ही दाखवतो देशातील सत्य परिस्थिती.
वैजापूर पंचायत समिती येथे जिल्हा परिषद व पंचायत समिती गट उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख असल्याने काल प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनामुळे पोचपावती मिळण्यासाठी नागरिक यांना खूप काळ प्रतीक्षा करावी लागली. रांग सोडवून अनेकांना पावत्या देण्यात आल्या. याबाबत आरपीआय आठवले गटाचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब त्रिभुवन यांनी आवाज उठवला. तसेच वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष सखाराम शिनगारे यांनी देखील नियम पाळून सर्वांना पावत्या देण्यात याव्या असे आवाहन केले. तसेच भारतीय जनता पार्टीचे नेते व जिल्हा परिषद सदस्य अविनाश पाटील गलांडे यांनी प्रशासकीय कर्मचाऱ्यांना नियमात राहून सहकार्य करण्याचे आवाहन केले व युतीचे घटक पक्ष असलेले रिपाई आठवले गट यांना देखील सहकार्य केले. रात्री उशिरापर्यंत पावत्या वितरित करून देण्यात आल्या.